Beed जिल्ह्यामध्ये क्राईमचा आकडा वाढत जाताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर परळी तालुका म्हणलं की दिवसेंदिवस एक ना एक घटना ऐकायला मिळते आणि त्याचप्रमाणे आज बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये परळीतील एक शिष्टमंडळ आलेलं आहे. त्यांच्या अनेक या क्राईमच्याच माध्यमातून काही तक्रारी आहेत आणि ते आज पोलीस अधीक्षकांना भेटणार आहेत. नेमकं त्यांचे काय तक्रारी आहेत आणि नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल? परळीहून आलेला हा थेट बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये काय नेमकं अशी घटना घडली आहे की तुम्हाला इथपर्यंत यावं लागलं?
आम्ही गेल्या दीड वर्षापासून हातभट्टी दारू विक्री या प्रश्नावर आम्ही परळी शहरामध्ये लढा देत आहोत आणि परळी शहराच्या पो पोलीस स्टेशनसमोर अनेक वेळेस उपोषण सुद्धा आम्ही केलेलं आहे, त्या ठिकाणी आंदोलन केलेले आहेत, परंतु कसल्याही प्रकारचा आम्हाला पोलीस प्रशासनाकडून त्या ठिकाणी मदत झालेली नाही आणि आमच्या वस्तीमध्ये जे दारूचं प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे.
नक्कीच यामध्ये काही काळ आपण परळीचे नगराध्यक्ष म्हणून राहिलेला आहात आणि गेल्या पस्तीस वर्षापासून असं म्हणतायत की हातभट्टी त्या ठिकाणी चालू आहे. काय नेमकं प्रकार आहे, काय सांगा?
हे हातभट्टी विकणारे लोक गब्बर झाले तीस पस्तीस वर्षापर्यंत आणि आर्थिक सरबळ झाले त्यांनी, टोळ झालेले ते आणि ते आरेरावीनं वागतात समाजाशी. आणि त्या भीमनगर साठेनगरमध्ये अनेक तरुण आमचे वाया गेलेले आहेत आणि काही महिला बऱ्याचशा विधवा झाल्यात पिण्यामुळे ते लेकराचे आणि तिथले नागरिक फार त्रस्त झालेले आहेत. ह्याच्या अगोदर आम्ही बऱ्याच दिवसांनी आम्ही आंदोलन करतो. ह्याच्या अगोदर आम्ही एस पी साहेबाला, बारगळ साहेब होते ना, त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला काय पाहिजे तसं प्रदान मिळालं नाही. आणि पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करावं आणि पाहिजे तसं आम्हाला सहकार्य केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आता आम्ही साहेबाकडे आता भेटायला एस पी साहेबाकडे आता मी परवा दिवशी साहेबाला बोललो होतो की आम्हाला या म्हणून सांगितलं सिस्टम मिळाला आणि मी आलेलो आहे.
या अगोदर देखील याच विषयावर परळीमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता, त्यानंतरही पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं नाही का?
नाही दिलं नाही लक्ष. आम्ही मोर्चा काढला, उपोषण केलं, आमरण उपोषण, आणि आता सुद्धा आमचं सतत आंदोलन चालू राहणार आहे. जोपर्यंत हे बंद होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
नक्कीच परळीमध्ये प्रश्न घेऊन आलेला, काय सांगाल, हातभट्टीचा काय त्रास होतो, काय नेमकं?
तिथला एवढा त्रास आहे दारूचा की भयंकर त्रास आहे आणि त्याच्यामध्ये सा स्थानिक पोलीस प्रशासन आहे तर त्यांच्या आशीर्वादाखाली ते धंदे खूप जोरात आणि मस्त चालतात. त्यांना कुठल्याही प्रकारची अं, आतापर्यंत अटक झाली नाही आणि एखाद्या वेळेस जर गुन्हा एखाद्यावर दाखल होऊ लागला तर ते जे दारू विकतो त्याच्यावर गुन्हा न होता दुसऱ्या एखाद्यावर ग- गरिबावर द- गुन्हा दाखल करतो आणि मूळ जे धंदा करतात त्यांना अजिबात कुठल्या प्रकारचं से- शासन होत नाही.
परळीतील कोणतेच पोलीसवाले तुम्हाला सहकार्य करत नाही?
अजिबात सह- सहकार्य करत नाही. उलट त्यांचाच त्यांना आशीर्वाद असल्यामुळे त्यांचे धंदे अं, जोरात चालू आहेत.
काय सांगाल, हा मोठा प्रश्न आहे. एकाच एरियामध्ये भरपूर हातभट्टीवाले राहतात, त्याच ठिकाणाहून तो सगळा व्यवसाय चालू आहे. काय नेमका अजून प्रश्न आहे तुमचे काय?
नाही, ते
भीमनगरची परिस्थिती सांगायचं झालं तर तिथलं जे स्थानिकचे जे आम्ही जे कार्यकर्ते, पुढारी किंवा समाजसेवक जे लोक आहेत किंवा जे चळवळीमध्ये काम करतात, हे प्रामुख्याने ह्याने ह्या विषयाला गांभीर्याने घेतलं नाही, त्याचा परिणाम हा सगळा भीमनगरवर झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि जी येणारी जनरेटर, यंग जनरेटर आहे तो कंप्लीट उद्ध्वस्त झालेला आहे.
हम्म. आता पोलीस अधीक्षकांकडे काय मागणी आहे?
आमची मागणी एवढी आहे की जे भीमनगर आणि साठेनगरमध्ये जो अवैध दारू धंदा, हातभट्टी दारू धंदा चालू आहे, ते जर बंद झालं तर निश्चितच येणारे जे जनरेटर आहे, नवीन पिढी, तिला दिशाच भे भेटेल आणि ते चांगल्या प्रकारे वावरतील, वागतील आणि आम्हाला समाधान वाटेल त्यामध्ये.
हम्म.
ते आम्ही समाधान नाही होत आजच्या घडीला.
अ, अ, नक्कीच काय सांगाल, आता पोलीस अधीक्षकांना आपण भेटणार आहात, गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न आहे, काय तुम्ही पोलीस अधीक्षकांना मागणी करणार?
पोलीस पोलीस अधीक्षकांना आमची मागणी एवढीच असणार आहे की येणारी जी तरुण पिढी आहे, या, या अगोदरची जेवढी काही पिढी ही बर्बाद झाली, दारूच्या नशेमध्ये लुप्त झाले, त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, त्यांच्या पत्नी आज हयात आहेत पण त्यांचे मालक मालक हे जग सोडून गेले त्या दारूच्या व्यसनामुळं.
हम्म.
मग आमची पोलीस अधीक्षकांना हीच विनंती असेल की येणारी जी पिढी आहे, जी तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीने पिढीवर सुशिक्षित असा त्यांच्यावर एक पगडा असावा, त्यांनी शिकलं पाहिजे, त्यांनी आपापल्या जागेवर मोक्यावरच्या जागा काबीज केल्या पाहिजे. याच्यापासून ते या व्यसनाधीन होऊन शिक्षणापासूनही वंचित होत चालले. त्याच्यामुळं.
अ, नक्की नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर परळी म्हणल्यानंतर अनेक प्रकार बाहेर निघताना पाहायला मिळतात, त्यामध्ये आता हा हातभट्टीचा देखील प्रकार बाहेर निघतोय, काय सांगाल?
हातभट्टीचा प्रकार आता आमच्या भागामध्ये कसं झालं आहे, भीमनगर साठेनगर भीमनगर साठेनगरमधून ती एक वीस वर्षाचा मुलगा देखील दारू पिऊन पूर्ण गल्लीमध्ये कुठे बी लोळत आहे आणि पूर्ण कुठलेही बाहेरचे लोक त्या ठिकाणी आले कोणत्याही टायमाला, संध्याकाळी दोन दोनला तीनला कशाला आलो तो दारू प्यायला चालू बरं.
हम्म. बोलायचं का? हम्म.
हातभट्टी घेऊन कोणा प्रकरण काही कुठलं चोरी होईल, गाडी चोरी होईल, कुठं मोबाईल कोणाच्या घरफोडी होईल, तर हे आणि बऱ्याच महिला अशा विधवा झालेल्या आहेत तिथं. तर आम्ही आम्ही गेल्या वेळेस जी केली ती मागणी, एम पी डीची मागणी केली ती किंवा ह्यांना इथून हद्दपार करा, काही करा आणि दारू ह्यांची कशी बी करून आम्हाला बंद करून द्या.
आता काय मागणी करत नाही पोलीस अधीक्षकांना? हम्म.
तर आम्हाला आश्वासन देऊन आमचं उपोषण उठवलं होतं त्यानं. तर ह्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जी मागणी केली ती कारवाई करावी.
परळीतील पोलीस प्रशासन कोणतंही सहकार्य करत नाही?
नाही नाही, आमच्या इकडे बीट ज बीट जमादार जे आहेत ते एक पंधरा पंधरा वर्षानं तिथंच आहेत आणि त्यांचे घरगुती नाते झालेत. आम्ही त्यांना सांगायला गेलो की तिथं मालच नाही म्हणतात आणि माल तर रोज पिऊन सगळा गद्या गोळा आहे आमच्या इकडं रोज. आमच्या तिथं एक चांगल्यापैकी एक काळरात्री देवी मंदिर आहे, आंबेडकर सभागृह आहे, साठे सभागृह आहे, पण त्या ठिकाणी देवीला मंदिरला लोक देखील येईना गेलेत. देवीचा मंदिरचा दरवाजा लॉक आहे, त्या दारू पिऊन लोक गदागोळ करते त्याच्यामुळं.
अ, नक्कीच खरं तर पाहायला गेले तर परळीचा हा गंभीर प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या पस्तीस वर्षापासून हे नागरिक अ, म्हणतायत की त्या ठिकाणी हातभट्टी आहे, एकाच ठिकाणी अनेक हातभट्टी आहेत. यामध्ये तरुणाई देखील बिघडत चाललेली या ठिकाणी पाहायला मिळते आणि यासाठी गेल्या दोन वर्षापासून हे परळीचे नागरिक संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. परळीतील पोलीस देखील कोणतंही सहकार्य करत नसल्याचे या ठिकाणी यांनी आरोप या ठिकाणी केलेला आहे. मात्र आज अधीक्षक साहेबांना भेटल्यानंतर नेमकं ते काय निर्णय घेणार, कशा पद्धतीने परळीकरांची ह्या हातभट्टीच्या विळख्यातून सुटका करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामॅन मुकुंदसोबत बीड.